नमस्कार मैत्रिणींनो, स्वागत आहे तुमचं Food Lab With Pramila या यूट्यूब चॅनलमध्ये. तर तुमच्यासाठी आज मस्त अशी रेसिपी घेऊन आले आहे. ही रेसिपी मी ढोकळा पात्रामध्ये बनवते. तर दिसायला अगदी सुंदर जबरदस्त आहे. ही तुम्ही भाकरीबरोबर खाऊ शकता, चपातीबरोबर खाऊ शकता, वरण भात केला असेल ना तर त्याच्यासोबतसुद्धा तोंडी लावून खाऊ शकता. तर ही कधीही खाऊ शकता, तुम्ही बाहेर फिरायला गेले आहात तेव्हाही ती नेऊ शकता. अगदी 2 ते 3 दिवस छान राहते. तर ही अशी भारी चवीला असणारी रेसिपी आहे, तर नक्कीच पहा. एकदम चटपटीत बनणार आहे. तर इथे मी कमी तिखट मिरच्या घेतल्या आहेत, चांगल्या स्वच्छ धुवून पुसून घेतल्या आहेत. ही रेसिपी बनवण्यासाठी पोपटी रंगाच्या अशा मिरच्या घेऊन यायच्या, म्हणजे ह्या कमी तिखट असतात. मिरचीचा देठ काढून घेतला. आता मिरच्या थोड्या लांब आकाराच्या आहेत म्हणून मी याला 2 भागामध्ये कट करून घेते आहे. 2 किंवा 3 भागामध्ये कट करून घ्यायच्या आणि याला मधोमध असं कट करून यामध्ये मीठ घालून घेतलं आहे. तर मीठ घालतानाचा व्हिडिओ माझ्याकडून स्किप झाला आहे, तर समजून घ्या. पण तुम्ही मिरची कट केल्यानंतर मधोमध चिरायची आणि त्याच्यामध्ये मीठ भरायचं. त्यानंतर आपल्याला ह्या मिरच्या वाफवून घ्यायच्या आहेत. तर त्यासाठी इथे मी माझ्याकडे ढोकळा पात्र आहे, त्यामध्ये पाणी घातलं आहे 2 ते 3 ग्लास आणि त्यावरती ढोकळ्याची प्लेट ठेवली आहे आणि यावरती आपल्याला या सगळ्या मिरच्या ठेवून द्यायच्या आहेत. अशा प्रकारे ह्या सगळ्या मिरच्या मी यावर ठेवून दिल्या आहेत. जर तुमच्याकडे इडली पात्र असेल त्यामध्ये सुद्धा ही मिरची तुम्ही वाफवून घेऊ शकता. तर अशा प्रकारे ह्या सगळ्या मिरच्या मी याच्यावर ठेवून देते आहे. मिरच्या आपल्याला ह्या छान अशा वाफवून घ्यायच्या आहेत. तर वाफवण्यासाठी आपल्याला 5 ते 10 मिनटं लागतात. यावरती आपण आता झाकण ठेवून ह्या अशा वाफवून घेणार आहेत. मीडियम गॅस ठेवायचा आणि यावरती आपल्याला ह्या मिरच्या वाफवून घ्यायच्या आहेत. मिरच्या इथे वाफवून झाल्या आहेत. आपण झाकण काढून घेतलं. छान अशा ह्या शिजल्या आहेत. अगदी कमी वेळातच ह्या मिरच्या छान अशा शिजतात. ह्या मिरच्या आपण साईडला ठेवून देऊया. आता ह्या मिरचीसाठी आपल्याला मसाला तयार करायचा आहे. त्यासाठी गॅसवरती कढई ठेवली गरम करायला. कढईमध्ये 2 चमचे अख्खे धणे, 1 चमचा जिरा आणि 1 चमचा बडीसोप अशा पद्धतीने आपल्याला छान असं भाजून घ्यायचं आहे. इथे भाजताना आपल्याला गॅसची फ्लेम मीडियम ठेवून हे भाजायचं आहे. छान असं भाजून झाल्यानंतर थंड करून घ्यायचं आणि मिक्सरच्या भांड्यामध्ये याचं बारीक पावडर करून घ्यायची. तर इथे मी बारीक पावडर करून घेतली. परत तीच कढई गॅसवर ठेवली. आता यामध्ये तेल घालून घ्यायचं 2 ते 3 पळी. नंतर 1 चमचा जिरे घालायचं. जिरं छान फुलल्यानंतर यामध्ये 5 ते 6 लसणाच्या पाकळ्या ठेचून घालायच्या. लसूण आणि जिरं छान तेलामध्ये परतून घ्यायचं. नंतर आपण जे वाटलेलं वाटण आहे ते घालून घ्यायचं. अर्धा चमचा हळद पावडर घालायची. 1 ते 2 चमचा लाल तिखट घालून घ्यायचं. इथे मी काश्मीरी लाल तिखट वापरलं आहे, ते कमी तिखट आहे, त्यामुळे आपली तयार होणारी रेसिपी खाण्यासाठी अगदी छान होईल आणि कलरही सुंदर येईल. यामध्ये भरपूर चिरलेली कोथिंबीर घालून घ्यायची आणि छान असं तेलामध्ये हे 1 मिनिटासाठी परतून घ्यायचं.
ही परतून झाल्यानंतर आपण शिजवलेल्या मिरच्या घालून घ्यायच्या. मिरच्यासुद्धा ह्या मसाल्यामध्ये छान अशा परतून घ्यायच्या. तेलामध्ये आणि मसाल्यामध्ये छान मिरच्या परतल्यामुळे खायला खूपच भारी लागतात. आता ह्या 1 मिनिटासाठी आपल्याला परतून घ्यायच्या. ऑलरेडी आपल्या ह्या मिरच्या शिजलेल्या आहेत, त्यामुळे आपल्याला ही रेसिपी बनवण्यासाठी जास्त वेळ लागणार नाही आहे. यामध्ये परत थोडंसं मीठ घालायचं. सुरुवातीला आपण मिरचीमध्ये मीठ भरलं होतं, त्यानुसार आपल्याला मीठ येथे थोडं कमीच वापरायचं आहे. त्यानंतर यामध्ये मी अर्धा चमचा आमचूर पावडर घातली आहे. यामुळे सुद्धा मिरची खाण्यासाठी खूप छान लागणार. यावरती 1 मिनिटासाठी झाकण ठेवायचं आणि झाकण काढून परत एकदा छान अशी हलवून घ्यायची. आता ह्या मिरचीमध्ये आपल्याला दही घालायचं आहे. तर इथे मी 3 ते 4 चमचे दही छान असं फेटून घेतलं आहे. हे दही घातलं आणि त्याच वाटीमध्ये अगदी थोडंसं पाणी घातलं आहे आणि हे पाणी यामध्ये ॲड केलं आहे. त्यानंतर यामध्ये 1 चमचा मी गूळ घातला आहे. गुळामुळे काय होणार माहिती आहे का, आपली ही तयार होणारी मिरची अगदी चटपटीत, आंबट, गोड, तिखट अशा चवीची लागणार आहे. खाण्यासाठी एकदमच भारी होईल. आता यामध्ये आपण 1 चमचा सफेद तीळ घालून घेऊया. आता हिवाळा आहे की नाही, तर हिवाळ्यामध्ये तीळ खाल्लेले खूप चांगले असतात, त्यामुळे मी तीळ घातले आहे आणि 2 चमचे शेंगदाण्याचं कूट घातलं आहे. यामुळे मिरची छान अशी भरून येईल आणि चवीला खूप छान लागेल. यावरती 1 ते 2 मिनिटांसाठी झाकण ठेवायचं आणि मिरची परत एकदा छान अशी वाफून घ्यायची. मैत्रिणींनो बघा, इथे आपली मस्त अशी तयार झालेली मिरची रसरशीत आणि सुंदर दिसते. अगदी पाहता क्षणी खावीशी वाटणारी अशी आपली ही मिरची अगदी पटकन तयार झाली. वरून छान अशी हिरवी कोथिंबीर घालायची म्हणजे मिरची अजूनही खूप छान दिसेल. मैत्रिणींनो तुम्हाला सांगू का, तुम्ही ही रेसिपी नुसती बघू नका, करूनही बघा आणि खा, एकदम भारी लागते. भाकरीबरोबर चपातीबरोबर एकदा तरी तुम्ही ही खाऊन बघा, चवीला एकदमच भारी लागते. मी सांगते म्हणून जरूर एकदा करून बघा. आणि ही मिरची तुम्हाला आवडली असेल तर लाईक आणि कमेंट करायला विसरू नका. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. तर पुन्हा भेटूया अशाच एक नवीन रेसिपीमध्ये झटपट होणाऱ्या. तोपर्यंत धन्यवाद. Bye bye.